राज्यातील हवामान पुन्हा एकदा अस्थिर होत चाललंय. अजूनही अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा सुरू असून त्याचा थेट परिणाम कोकण, मध्य महाराष्ट्र व विदर्भात दिसून येतोय. सध्या ढगांची दिशा मुख्यतः दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा थोडीशी पूर्वेकडे वळताना दिसत आहे. त्यामुळे या भागांमध्ये ढगांची घनता वाढत असून पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण होतीये. आज सकाळपासून पुणे, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळत असून कोकणातही रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात हलकसं ढगाळपण जाणवत आहे. हवामान अभ्यासकांच्या अंदाजानुसार पुढील चोवीस तासांमध्ये पुणे, नाशिक, सातारा आणि अहिल्यानगरच्या पश्चिमेकडील किंवा मध्य भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक दिसते. तर काही ठिकाणी हलकी गारपीट देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्येही हलक्या फार पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. त्याचप्रमाणे नंदुरबार, धुळे, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्येही थोडासा पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र लगत असलेल्या मराठवाड्याच्या काही भागात स्थानिक ढग तयार झाल्यास अल्प प्रमाणात पाऊस पडू शकतो. मात्र या भागांसाठी मोठ्या पावसाची शक्यता नाही. विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.